तुला माहितीये का शंखासूर कोण होता? त्याचं खरं नाव होतं हयग्रीव. या हयग्रीव नावाच्या असुराने ब्रह्मदेवाच्या हातून चारही वेद पळवले. मग हा समुद्रामधल्या एका शंखामध्ये जाऊन लपला. आता हा शंखामध्ये जाऊन लपला म्हणून याचं नाव शंखासूर. ब्रह्मदेवाच्या विनंतीवरून विष्णूंनी मत्स्यावतार घेतला. हा दशावतारांमधला पहिला अवतार. मग विष्णूने शंखासुराचा वध केला, वेद परत मिळवले. कोकणामधली एक बाई जिची व्यक्तिरेखा वीणा जामकर यांनी साकारली आहे, ती लेकराला ही गोष्ट सांगत असते. कोकणात होळी उत्सवात शंखासुराचं पूजन केलं जातं. आता हा असुर असून सुद्धा याचं पूजन का बरं केलं जातं? तर याचं उत्तर हीच कोकणातली बाई देते की त्याला वेदांमधलं हे ज्ञान सगळ्यांपर्यंत पोहोचवायचं होतं, म्हणून त्याने वेद पळवले. त्याला सर्वांची काळजी म्हणून असुर असून सुद्धा इथे त्याची पूजा केली जाते. नमस्कार मित्रांनो, cheese popcorn movies with Varun भागवतच्या या व्हिडिओमध्ये आपण देवखेळ या मराठी वेब सिरीज विषयी बोलत आहोत. Prajakta Mali, यतीन कार्येकर, वीणा जामकर, अरुण नलावडे आणि अंकुश चौधरी यांच्यासारखे कलाकार असलेली देवखेळ ही वेब सिरीज रिलीज झाली आहे. हा व्हिडिओ नेमका काय आहे? तर या व्हिडिओमध्ये आपण वेब सिरीज मागचा विचार जाणून घेणार आहोत. आपलं हे चॅनल सिनेमा आयुष्याशी कनेक्ट करतं, सिनेमातील चांगले विचार आयुष्याशी जोडतं. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. देवखेळ ही वेब सिरीज देवतली नावाच्या कोकणामधल्या एका छोट्या गावात घडणारी गोष्ट. प्रत्येक गावची आपली एक परंपरा असते. मित्रांनो, आता शंकासुराचं पूजन करण्याच्या या प्रथेपर्यंत ठीक, पण या देवतली गावामध्ये त्याच्या पुढे जाऊन एक प्रथा पडली आहे. ती म्हणजे शंखासूर प्रत्येक शिमग्याला म्हणजेच दरवर्षीच्या होळीला एका व्यक्तीला शिक्षा करतो. इथल्या लोकांचा समज असा आहे की शंखासूर दर होळीला एक पापी व्यक्ती संपवतो. आता पंधरा वर्ष हे खून होत आहेत, कोण करतंय हे ठाऊक नाही, त्यामुळे लोकांनी या सगळ्या घटनांना देवाचं नाव दिलंय. याला प्रथा समजू लागले आहेत. ही प्रथा त्यांना अबाधित ठेवायची आहे. इथे एंट्री होते इन्स्पेक्टर विश्वास सरंजामे अर्थात अंकुश चौधरी यांची. मुंबईहून बदली झालेला हा इन्स्पेक्टर कोकणामध्ये येतो. त्याच्या तिथल्या उपस्थितीमध्ये अजून एक खून घडतो. आता गावच्या परंपरेनुसार शंखासूर पापी व्यक्तीला ठार करतो, मात्र यावेळी जी व्यक्ती मारली जाते ती फारच सज्जन असते. आता या सगळ्याच्या मागे कोण आहे याचा शोध घेणारी सिरीज म्हणजे देवखेळ. पुराव्याशिवाय एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवला की त्याची प्रथा होते, मग परंपरा बनते, मग कोणाची हिंमत होत नाही ती प्रथा किंवा परंपरा मोडायची. आपल्याकडे अर्ध्याहून जास्त प्रथा अशाच चालतात. हे वाक्य इन्स्पेक्टर विश्वास सरंजामे अर्थात अंकुश चौधरीच्या तोंडी आपल्याला ऐकायला मिळतं.
खूप विचार करायला लावणारं हे वाक्य. शंखासुराचा लोकांना ज्ञान मिळावं हा हेतू, त्यातून त्याचं पूजन करण्याची निर्माण झालेली परंपरा ही झाली श्रद्धा. मात्र शंकासूर आता लोकांना जीवे मारतो आहे असा पुराव्या अभावी विश्वास ठेवणं ही झाली अंधश्रद्धा. मात्र अनेकदा श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातली लक्ष्मण रेषा पुसट होत जाते. हा एक विचार ही सिरीज देते. त्याबरोबरच आपला दृष्टिकोन बदलून आपल्यालाच विचार करायला भाग पाडते की जी माणसं मारली जात आहेत त्यांनी काही ना काही वाईट कृत्य केली होती आणि लोकांच्या नजरेत ती पापी होती. मग त्यांना मारणं हा एका प्रकारे पोएटिक जस्टिस आहे का, अर्थात नियतीने केलेला न्याय आहे का? वरकरणी फक्त ती अंधश्रद्धा वाटत असली तरी लोकांनी त्यांच्या दृष्टीनं सोपं केलंय की शंखासुराने मारलं म्हणजे नियतीनेच न्याय केला. यातून हा सुद्धा एक विचार ही सिरीज देते की देवतली गावच्या लोकांची मानसिकताच अशी झाली आहे की पाप संपवण्यासाठी शंखासूर येतो. आता याला घाबरून का होईना पण हे गाव तंटामुक्त झालंय, कारण कोणी पाप केलं तर त्याची शिक्षा शंखासूर देतो हे सगळ्या गावाला माहितीये. पण शिक्षा मिळणार या भीतीत जगणं यापेक्षाही विवेकबुद्धी सतत जागृत ठेवून प्रत्येकाने माणुसकीची कास धरली तर शंखासुराची भीती घालायची आवश्यकता राहणार नाही. आपोआपच प्रत्येक गाव, प्रत्येक शहर हे तंटामुक्तच होईल, प्रत्येक व्यक्ती मुक्तपणे जगेल. याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आणि त्यामागचा विचार आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया cheese popcorn movies with Varun भागवतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन सिनेमा, नवीन वेब सिरीजसह नवा विचार घेऊन. मराठी आणि हिंदी सिनेमांविषयी जाणून घेण्यासाठी बघत रहा cheese popcorn movies with Varun Bhagwat.